जय महाराष्ट्र सगळ्यांना. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे ladki bahin yojana जी आहे महाराष्ट्र शासनाची, त्याच्यामध्ये आतापर्यंत 1500 रुपये प्रत्येक महिन्याला महिलांना काय केलं की सन्मान निधीमधून दिले जातात. तर फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे एकत्रित येणार होते. तत्पूर्वी जर बघितलं तुम्ही तर सगळ्यात पहिले यांनी सांगितलं होतं की 1500 रुपये जी आहे फेब्रुवारीची जी सन्मान निधी आहे ती काल ॲक्च्युली काल म्हणजे 7 तारखेला येणार होती. आज जे आहे ती हे आहे जागतिक महिला दिन आहे, त्याच्या पूर्वसंध्येला मिळणार 7 तारखेला मिळणार होती. त्याच्यानंतर याची माहिती काय केली होती की त्यांनी म्हणजे काय केलं की त्यांनी नंतर विचार केला. आता ही जी माहिती आहे त्यांनी सांगितलेली आहे, तारीख सांगतो तुम्हाला कोणत्या तारखेला सांगितलं होतं, तर ही तारीख आहे 3 तारखेला सांगितलं, 3 मार्चला सांगितलं होतं, आज 8 तारीख आहे. त्याच्यानंतर लगेच 2 दिवसानंतर जर बघितलं तर यांनी काय केलं की परत अजून एक ट्विट केलं. या आहेत आदिती तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री. तर यांनी काय केलं होतं की बघा, यांनी काय केलं होतं की 2 महिन्याचे पैसे, आता काय केलं होतं की 2 महिन्याचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येणार 7 मार्च पर्यंत म्हणण्यात आलं, ओके, म्हणण्यात आलं होतं. आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर काय झालं तर हे 3 म्हणजे तुम्ही बघा 3 तारखेला केलं आणि त्याच्यानंतर दुसरं ट्विट आहे ते 6 तारखेचं आहे. इथे बघू शकता ही आहे 6 तारखेची माहिती. तर यांनी सांगितल्यानुसार 6 किंवा 5 असू शकतं, मी एक्झॅक्ट तारीख सांगतो, 4 तारखेला सांगितलं म्हणजे एक दिवसानंतर सांगितलं की तुम्हाला दोन्हीचे होते. आता याच्यामध्ये असं आहे की काही जिल्ह्यामध्ये याची तयारी झाली होती आणि काही जिल्ह्यामध्ये काय केलं की याची तयारी झालीच नाही. त्यामुळे काय होतं की फक्त महिलांच्या अकाउंटवरती 1500 रुपये आले आहेत, महिलांच्या अकाउंटवरती 1500 रुपये आलेले आहेत. आणि ते जिल्हे म्हणजे जर तुम्ही पाहायला गेले तर अमरावती जिल्हा आहे ज्याच्यात 1500 काही ठिकाणी आलेत, काही महिलांचे 3-3 हजार रुपयेही आलेले आहेत. तुम्ही बघू शकता 3000 अमरावती, मी ज्या जिल्ह्यात सांगतो तिथे 3000 रुपये वितरित झाले जास्तीत जास्त प्रमाणात. मी जसा फीडबॅक घेतला त्याच्यानुसार अमरावती आहे, भंडारा आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, या जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये महिलांना काय केलं की 3-3 हजार रुपये देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर जर बघायला तर मुंबई उपनगरमध्ये देण्यात आलेले आहेत, काही ठिकाणी जर पाहिलं तर तुम्ही तिथे देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर ना इकडे जर बघितलं तर परभणीच्या काही याच्यामध्ये पार्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेल पैसे आलेले आहेत. त्याच्यानंतर जर बघा तर वाशिममध्ये आलेले आहेत, नंदुरबार मध्ये आलेले आहेत, काही महिलांना सांगा, सगळ्यांनाच आले आहेत असं नाहीये, काही महिलांना आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर नागपूरमध्ये तर अजून काही महिलांना 1500 रुपये आलेले नाही आहेत. त्याच्यानंतर जर बघितलं तर शेवटचा जिल्हा जो आहे तो माझ्या माहितीनुसार हा पालघर जिल्हा आहे, जिथे की 1500 रुपये 3000 रुपये जमा झाले. तर बाकीची कधी होणार याच्या संदर्भात जर विचारणा केली असता तर यांनी जे सांगितल्यानुसार काय केलेलं आहे बघा, त्यांची मी सांगतो पद, त्यांनी एक माहिती सांगितलेली आहे ते सांगेल. महिला आणि बालविकास मंत्री आहेत त्यांनी, आदिती तटकरे यांनी सांगितलेली माहिती आहे. तर नीट ऐकून घ्या माहिती ही.
साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती DBTच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खरं तर महिला दिन आहे आणि जी
बघा, याचा अर्थ असा आहे की यांनी सुरुवात केलेली आहे. लक्षात घ्या की देण्यास सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ असा नाही की 8 तारखेपर्यंत पैसे आल्यानंतर पैसे येणार नाहीत, त्यांचे पैसे लवकरात लवकर येणारच आहेत.
ladki bahin yojana आहे, त्या योजनेवरती अनेक टीका देखील केली गेली, विधान परिषदेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केले गेले, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त कराल?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना 8 मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
याचा अर्थ असा आहे की बघा, तुम्ही सांगेल मी तुम्हाला की महिलांना जे पैसे देण्यात आलेले आहेत तर याचे वितरण त्यांनी चालू केलं 7 तारखेपासून, 7 तारखेच्या पूर्वसंध्येपासून चालू केलं. आणि हे आहेत जवळजवळ 36 जिल्हे आहेत, तर करोडो महिला आहेत, तर ते त्या गोष्टी व्हायला वेळ लागेल. तर काही महिलांचे 7 तारखेला भेटलेले आहेत, काही महिलांना 8 तारखेला भेटणार आहेत, काही महिलांना सोमवारपासून परत वितरण सुरू होणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. जे पात्र महिला आहेत त्यांना लवकरात लवकर पैसे भेटतील हीच अपेक्षा आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर
आज दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार आहे. लाडक्या बहिणींना जरा त्यांना आयडिया द्या.
महिला दिनाचं औचित्य साधून.
करा. धन्यवाद.